माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे तर आमचे आघाडीचे नेते आहेत, इंडियाचे सुद्धा जे आमचं संघटन आहे त्याचे नेते आहेत. त्यामुळं अनेक गोष्टीची चर्चा, विशेषतः आता नियोजनाचीच चर्चा आजच्या निमित्तानं आम्ही केलेली आहे. विदर्भातलं उद्या नॉमिनेशनचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे ते 5 लोकसभा मतदारसंघांचा प्रचार खऱ्या अर्थानं उद्या सुरू होतोय. बाकी यांच्यामध्ये तरी वेळ असला तरी या 5 लोकसभा मतदारसंघात प्रचार सुरू होणार आहे. साधारणतः त्या दृष्टीनं नियोजन कशा पद्धतीनं करता येईल प्रचाराचं, यावर प्रामुख्यानं चर्चा आम्ही केलेली आहे. त्यावर चर्चा असतानाच केलेली आहे त्यांनी वंचित आघाडीबरोबर. माननीय बाळासाहेब आंबेडकर स्वतः होते त्यावेळेस आम्ही एक प्रस्ताव दिला होता आणि अजूनही आमचं आपण सकाळी सुद्धा ऐकलं असेल की माननीय खासदार संजय जी राऊत यांनी सांगितलं की अजूनही आम्ही काही चर्चा अपेक्षा करतोय त्यांच्याकडून की काही ना काही मार्ग काढून आम्ही एकत्र आघाडी म्हणून राहावं. तर एक अजून त्या दोन्ही ज्या जागा आहेत त्यामध्ये वेळ सुद्धा आपल्याकडे आहे, कारण यावेळची निवडणूक इतकी 5 टप्प्यामध्ये घेण्यात आली. अभूतपूर्व ऐतिहासिक निर्णय आहे निवडणूक आयोगाचा. 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्राची निवडणूक, मोठ्या मोठ्या राज्यांची एका दिवसाची आहे, एकाच दिवस एक टप्प्यात, महाराष्ट्र मात्र 5 फेजमध्ये होते आहे. त्यामुळे आमच्याजवळ वेळ आहे, चर्चा आम्ही करू. आमचा आग्रह आहे, ही वस्तुस्थिती आहे. नाही, असं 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 मानण्याचं काही कारण नाही की प्रत्येक वेळेस प्रत्येक सर्वजण असतील. आज कुणी शिवसेनेचं नव्हतं, उद्धवजींचं कुणी नव्हतं, याचा अर्थ असा नाही की आघाडीचा काही विषय आहे. काही गरज लागली तर फोनवर चर्चा करून घेता येते, त्यामुळे ती अडचण नाही. आम्ही तर अजूनही आग्रही आहे की एकत्र आलं पाहिजे, आघाडीमध्ये त्यांनी असलंच पाहिजे, कारण ही एक ऐतिहासिक लढाईला सामोरं जातो, ऐतिहासिक अशी निवडणूक ही आहे. तिला आम्ही सामोरं जात असताना त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे की बरोबर असावी. मार्ग निघेल ना, मार्ग काढण्याचा प्रयत्न आमचा आहे. त्यांच्याबरोबर जो संवाद आहे तो माननीय उद्धवजींच्या शिवसेनेचा आहे, त्यामुळं त्या बाबतीतली चर्चा प्रश्न त्यांना विचारला. आता आमचे जे प्रमुख आहेत, विशेषतः प्रांताध्यक्ष जे आहे आमचे, ते तर आता नॉमिनेशनच्या 5 मतदारसंघाचं नॉमिनेशन करायचं आहे त्यांना आणि त्यांचाच विभाग तो असल्यामुळं त्या भागात ते आज आहेत. आमचे विरोधी पक्ष नेते सुद्धा तिकडे आहेत, विदर्भामध्ये आहेत. काही चर्चा बाकी आहे आणि वेळ आहे आमच्याजवळ. आपल्याला माहिती आहे की मुंबईची निवडणूक कधी आहे, या बाबतीतली माहिती अद्याप तरी नाही, त्यामुळे बोलणं योग्य होणार नाही.